नमस्कार, मी गुरुवर्य सोमनाथ भाऊ आव्हाळे, मुक्काम पोस्ट आव्हाळवाडी, माळवाडी येथून सालाबादप्रमाणे यंदाही आपण काळूबाईच्या यात्रेनिमित्त म्हणजेच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी पायीवारी करत असतो. आणि या पायीवारीमध्ये जे भाविक भक्त आहेत, माझे शिष्यगण आहे, भाविक भक्त आहेत, त्यांना मोफत पायीवारीची सेवा माझ्याकडून आणि माझ्या शिष्य परिवाराकडून मिळत असते. तर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी याही वर्षी 4 तारखेला पहाटे, मी 12च्या नंतर रात्री निघत असतो, तर 4 तारखेला पहाटे म्हणजेच गुरुवारी आपण याच्यामध्ये सहभागी व्हा आणि भरपूर प्रमाणात भाविक भक्तांनी नवरात्रीच्या या सोहळ्यामध्ये येऊन आनंद घ्यावा व आईची सेवा तुमच्या हातून घडावी हीच काळूबाई चरणी प्रार्थना करतो आणि खंडेराया चरणी मागणं मागतो की भगवंता, माझ्या शिष्य परिवाराला आणि माझ्या भक्तांना रस्त्याने जाताना एकही काटा न टोचता माझी वारी ही यंदा 14व्या वर्षी पूर्णत्वाकडे न्यावी हीच खंडेराया चरणी व काही काळूबाई चरणी मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. बोलत्या मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, बोल मल्हार मार्तंड भैरवाचा येळकोट.